महाराष्ट्रामध्ये पण भाजपचं सरकार आहे. मायबाप जनतेला ते कसा न्याय देतात हे बघणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर ते त्यांच्याकडनं जर मला न्याय भेटला ना, मी डिवोर्स नाही देणार, नाही भेटला मी डिवोर्स देणार आणि फारकत घेऊन टाकणार. ह्याचे सर्वस्व जबाबदार सरकार, आमदार आणि ती कंपनी असेल.
महाराष्ट्रातील तमाम जनतेला माझा जय भीम, जय शिवराय, जय भीम आर्मी. काही परवाच दिवशी आम्ही जॉईंट CP Ranjan Kumar Sharma साहेबांना एक निवेदन दिलं होतं. लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या माय भगिनींचे फोटो वापरले आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी, ते त्यांच्या विना परवानगीने वापरलेले आहेत. त्याविरुद्ध आमचा आक्षेप होता. त्या आक्षेपाच्या विरोधात आम्ही संविधानिक पद्धती, एकदम संविधानिक पद्धतीने आम्ही पहिली जॉईंट CPंना कंप्लेंट केली. त्याच्यानंतर जाऊन आम्ही ते बॅनर फाडले. त्या बॅनरमधनं देखील फक्त आमच्या माय भगिनींचेच फोटो आम्ही काढून घेतले, बाकीचा फोटो तसाच ठेवला. असा आक्षेप असताना देखील आमदार सिद्धार्थ शिरोळे यांना सत्तेचा एवढा गर्व, माझ्या भाषेत मला बोलायला लाज वाटते, नाही तर आंबेडकरी चळवळीची भाषा माज मस्ती जी आहे ती त्यांच्या बाईटवरनं कळाली. ही जी माझी माय आणि ही जी माझी बहीण, ही माझी माय, हिच्याबद्दलची पोलिसांनी त्यांची पूर्ण शहनिशा करावी असं त्यांच्या बोलण्यातनं आलं. त्याच्यानंतर ज्या कार्यकर्त्यांनी त्यांना पोलिसांना भेटवलं त्यांच्यावरती 420चे गुन्हे दाखल आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. ताई, सगळ्यांना माहिती, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की मी बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती त्या चळवळीतला सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. या महाराष्ट्रात 3 लाख किलोमीटर फिरून ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला त्या त्या ठिकाणी मी वाचा फोडायचं काम केलेलं आहे आणि बाबासाहेबांची चळवळ तो बदनाम करायचं काम आमदार सिद्धार्थ शिरोळे करतोय. ही माई भगिनी मला अतिशय म्हणजे अचानकपणे ह्या गेटवर माझं काही साहेबांसंग काम होतं म्हणून मी आलो होतो आणि ह्या मला अचानक भेटल्या आणि त्यांनी मला त्यांची व्यथा सांगितल्यानंतर मी त्यांना शर्मा साहेबांना भेटून त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि आमदारावरचं जे बोजरेशन आहे ते कमी करायचा प्रयत्न केला होता, परंतु आमदाराला सत्तेचा, पैशाचा असं वाटतं की जास्तच गर्व दिसतोय, त्यामुळे त्यांनी आमच्यावरती चुकीचे आरोप केले. हे चुकीचे आरोप खोडून काढण्यासाठी आज पुन्हा आम्ही त्या माझ्या भगिनीचं बाळ बघा किती लहान आहे, 15 दिवसाचं बाळ घेऊन आम्ही ह्या CP ऑफिसचे दरवाजे ठोकवतोय की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्या पुढचा प्रताप सांगतो, आमदारांनी नुसते आमचे फोटो वापरले नाही तर हे फोटो 3000ला विकायला ठेवलेत.
3000 रुपये द्या आणि हा फोटो कुठेही वापरा. एवढी मोठी भिस्त ह्या आमदाराची झालेली आहे. कारण ज्या कंपनीकडनं यांनी फोटो घेतले ती काय कंपनी आमच्या माहितीची नाही. आम्ही ग्रामीण भागातनं, बीड सारख्या अति दुर्मिळ भागातनं आम्ही पुण्यात आलेलो आहोत. आम्हाला त्या काही कंपनीची माहिती देखील नाही. पण एका भगिनी, आता तुम्ही माझ्या दोन भगिनी पत्रकार इथं आहात, तुम्हाला हे ऐकल्यावर काय वाटतं की अवघा माझ्या ह्या भगिनीचा फोटो त्या कंपनीनी, स्टारटेक कंपनीनी 3000 रुपयाला विकायला ठेवला, हा 3000 रुपये भरून घ्या आणि कुठेही वापरा, चांगल्या योजनेत वापरा नाही तर वाईट योजनेत वापरा. तर हे कितपत योग्य आहे? आणि या गोष्टीला वाचा फोडल्याशिवाय भीम आर्मी आझाद समाज पार्टी, खासदार चंद्रशेखर बाई, राष्ट्रीय अध्यक्ष विनय रतन सिंग यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही लढाई लढणार आहोत. उद्यापासून माझ्या जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना आदेश दिलेले आहेत. वेळ आल्यावर आमदाराच्या घरात देखील जाऊन आम्ही आंदोलन करणार आहोत. संविधानिक पद्धतीने आम्ही कोणावरही आरोप प्रत्यारोप करणार नाही. आमच्या भगिनी किंवा मायनं देखील कालपर्यंत कोणावरही आरोप केले नाहीत, फक्त आमचे फोटो चुकीचे वापरलेत, त्याचा खुलासा आम्हाला आमदारानं करावा. तर तो खुलासा करण्याव्यतिरिक्त आमच्यावरच आरोप प्रत्यारोप करणारा हा आमदार, ह्याला किती गर्व असेल याची जाणीव पुणेकरांनाच काय तर महाराष्ट्रातील तमाम जनतेला, सर्वसामान्य जनतेला येत असेल. आणि बघा, ह्या माय भगिनी माझ्या समोर आहेत, त्यांचे मिस्टर देखील माझ्या मागे उभे आहेत, त्यांच्याकडनं त्यांची व्यथा ऐका. अक्षरशः त्या भगिनीचं संसार मोडकळीला आलेला आहे. तो माणूस तिला डिवोर्स म्हणजे सोडचिठ्ठी देण्याच्या मार्गावर हे कुटुंब आहे. परवा दिवशी त्यांना जेव्हा मी साहेबांना भेटवल्यानंतर 50% ते कुटुंब रिलीफ झालं होतं, परंतु ह्या आमदाराने स्टारटेक कंपनीचं नाव घेतल्यानंतर त्या स्टारटेक कंपनीचा जेव्हा बायोडाटा त्यांच्या मिस्टरांनी पाहिला तेव्हा त्यांना असं वाटतंय आता की त्या कंपनीचं नाही जाऊ द्या, पण ह्या बहिणीला माझ्या सोडचिठ्ठीच द्यायचे ह्या विषयावर ते ठाम झालेले आहेत. ते देखील आहेत, त्यांची व्यथा पत्रकार बंधू भगिनींनी ऐकावी अशी माझी विनंती आहे. तर तुम्ही पुढे या आणि पहिले आमच्या भगिनीचं ऐका.
मॅडम, तुम्ही या योजनेचा लाभ घेतला होता का?
नाही घेतला.
मग तुम्ही लाभ न घेतला होता, तुमचे फोटो त्या पोस्टरवरती आहेत का? हे पोस्टर कुठल्या ठिकाणी बघण्यात मिळाले तुम्हाला?
आहेत. शिवाजीनगर.
शिवाजीनगर मतदारसंघामध्ये,
हा,
पुणे शहरात.
पुणे शहरामध्ये.
पुणे शहरात पूर्ण.
त्या योजनेचा लाभ न घेता तुमची ते पोस्टरवरती जे फोटो होते ते लावण्या अगोदर तुमची परवानगी घेण्यात आली होती का?
नाही आली, परवानगी नाही घेतली आमची. ते फोटो कशा लावले, कुठून आले ते पण नाही माहिती.
म्हणजे तुम्हालाच माहित नाही ते फोटो कुठून आले, कसे आले.
नाही माहिती, नाही माहिती.
ठीक आहे, तुम्ही कुठल्या भागात राहता?
चिखली, पिंपरी चिंचवड.
चिखली भागात राहता. आणि हे फोटो तुम्हाला पुणे शहरामध्ये बघायला मिळाले. आणि कोणत्या आमदारांच्या पोस्टरवरती हे फोटो बघायला मिळाले?
सिद्धार्थ शिरोळे साहेब
यांच्या पोस्टरवरती तुमचे फोटो तुम्हाला बघायला मिळाले.
तुम्ही फोटोला परवानगी दिली होती का?
नव्हते दिले.
तुम्ही कुठल्या भागात राहता?
बीड जिल्ह्यात.
बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता आणि बीड जिल्ह्यामध्ये पण तुमचे पोस्टर लागले होते का फक्त पुणे शहरात लागले होते?
इथंच पुण्यातच शिवाजीनगरला लागले.
फक्त पुणे शहरात शिवाजीनगर भागात लागले होते.
हा, आमची बदनामकी व्हायली, आमचं दुसरं काही म्हणणं नाही, आम्हाला फक्त न्याय हवा.
तुम्हाला कसं कळलं तुमचे पोस्टर इथे लागले?
हे आमचे भाच्या जावा इथं आहेत, यांनी सांगितलं फोन करून की तुमच्या दोघीच्या फोटो इथं कसे काय लागल्या आता, म्हणून बोलून घेतले. मग ते चालू केले आम्ही, ते कमिशनर साहेबाला निवेदन दिलं.
म्हणजे तुम्ही कमिशनर सरांना तक्रार दिली होती, त्याच्यावरती काय उत्तर मिळालं?
उत्तर अजून भेटलेलं नाही आम्हाला, फक्त उत्तर पाहिजे म्हणूनच तक्रार केली आहे.
म्हणजे तुम्हाला न्याय पाहिजे. न्याय पाहिजे म्हणजे काय? न्याय पाहिजे म्हणजे आमदारांनी तुम्हाला माफी मागितली पाहिजे.
न्याय पाहिजे म्हणजे आमची बदनामकी झाली म्हणून हे पाहिजे आम्हाला. कुणी लावले, कसे लावले, आम्हाला त्याच्यातली काही माहिती नसताना कुणाचं परमिशन घेतलं होतं, ते परस्पर कसे काय लावले ही म्हणायचे आम्हाला.
तर मॅडमचे फोटो पुणे शहरामध्ये दिसतात, ते त्यांच्या विना परवानगीने हे फोटो लावण्यात आलेले आहे. कसं कळलं की तुमच्यामध्ये वैवाहिक वाद सुरू झाले आहेत या कारणावरनं?
ॲक्च्युली एक 5-6 दिवसापूर्वी माझे मित्र शिवाजीनगर भागामध्ये गेले असता त्यांना ठिकठिकाणी हे फलक दिसले आणि त्या बोर्डवर माझ्या मिसेसचा फोटो होता. त्यांनी मला फोन करून सांगितलं की वहिनींचे फोटो इथे लागलेले आहेत. त्यांना प्रत्युत्तर केलं की कुठल्या संदर्भात लागलेले आहेत, तर ते म्हणले की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लागलेले आहेत आणि त्या योजनेचा जे फोटो आहेत त्याच्यावर आमदार सिद्धार्थ शिरोळे यांचा फोटो होता. मग याच्यावरनं एक समजतं की ते एक भाजपाचे आमदार आहेत शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की 2-3 दिवसापूर्वी मी एक निवेदन दिलं होतं. हे निवेदन आहे, मी त्यांच्यावर कडक कारवाई करावी हे असं एक निवेदन दिलेलं होतं 2 दिवसापूर्वी कमिशनर ऑफिसला. मी 2 दिवस शांत होतो. पत्रकार बंधू माझ्या घरी येत होते, माझे मुलाखत घेत होते, माझ्या पत्नीची मुलाखत घेत होते. पण ह्या सर्व घटनेमध्ये माझं घर खूप मानसिक तणावामध्ये जात होतं. त्याच्यामुळे मी 2 दिवस थोडंसं लेखाजोखा घेऊन मी आज परत या ठिकाणी आलेलो आहे, परत एक निवेदन देण्यासाठी. कारण ह्या 2 दिवसामध्ये एक आमदार साहेबांचं एक स्टेटमेंट होतं की शटरस्टॉक नावाची कंपनी कडून आम्ही हे घेतलेले आहेत. मग त्यावेळेस माझं जास्त थोडंसं अस्वस्थ वाटायला लागलं की यार आमदार साहेबांनी वापरले, त्यांना कुठून भेटलं, तर त्यांना शटरस्टॉक म्हणून भेटले. मग शटरस्टॉक कडे गेले कसे? आणि मी एक सर्वसामान्य माणूस आहे, पण तुमच्याच पक्षाचे अधिकारी, तुमच्याच पक्षाचे आमदार खाली तुमच्या ग्राउंड लेवलला न्याय न देता अन्यायाची भूमिका घेतात.
माझ्या कुटुंबावर न्याय झालेला आहे. एकतर मी तुम्हाला म्हणतोय की मला न्याय द्या, पण तुमचे आमदार काय करतात साहेब? जी शटरस्टॉकची कंपनी आहे, जर आमदार साहेब स्वतःहून पुढे आले असते की अंकुश तुमच्या परिवारावर जे फसवणूक झाली आहे ती माझ्यावर पण झालेली आहे, हे जे मी डाउनलोड केलेलं आहे हे मला खरंच माहित नाही. तुम्ही जर डाउनलोड केले ना, जर त्या शटरस्टॉक कंपनीला तुम्ही रितसर विचारलंय का की तुम्ही जे महिलांचे फोटो टाकले त्यांचा अग्रीमेंट आहे का तुमच्याकडं? विचारणं काम आहे साहेब तुमचं, तुमचं काम आहे विचारणं. तुम्ही नाही विचारलं, तुम्ही काय केलं, डाउनलोड केलं आणि तुम्ही पेस्ट केलं.
पुढची भूमिका काय आहे?
मी आता पुढची भूमिका तुम्हाला एकच सांगेल की मी एक निवेदन दिलेलं आहे, दुसरं एक माझ्याकडे निवेदन आहे, हे निवेदन आहे, हे मी उपोषणाला बसणार आहे. जर मला न्याय भेटला नाही तर मी उपोषणाला बसणार आहे. दुसरी गोष्ट साहेब, ही जी कंपनी आहे, मी जे तुम्हाला कंपनी सांगतो ही कंपनी साधी कंपनी नाहीये, ही कंपनी खूप MNC company आहे. ही कंपनी इतर लोकांचे फोटो काढून त्यांच्या वेबसाईटवर टाकून बक्कळ पैसा कमवत आहे, पण त्या कुटुंबाला माहित नाही. हे शटरस्टॉक कंपनी हा माझ्या पत्नीचा वैयक्तिक फोटो 3000 रुपयाला एक फोटो असा विकण्यात येतोय. माझी पत्नी रस्त्यावर पडलेली नाही, आम्ही एक इज्जतदार व्यक्ती आहात, आम्ही आमची इज्जत विकलेली नाही. दुसरी गोष्ट, ह्या कंपनीचे शेअर्स हे आहेत, कंपनीचे शेअर. ही कंपनी न्यूयॉर्क स्टॉक एक्सचेंज मध्ये लिस्टेड आहे, याचा अर्थ ही कंपनी खूप मोठी आहे. मी साहेब मला फक्त न्याय पाहिजे, मला न्याय पाहिजे. आणि जे कोणी आमदार असतील आणि जे काय ते इलिगल माझ्यावर आरोप करतात की त्यांचे कुठले राजकीय पक्ष असतील, राजकीय यांचा पार्श्वभूमी असेल, साहेब माझ्या 7-10 पिढ्यांमध्ये साधा एक माणूस चपराशी नाही, सरकारी योजनेमध्ये, सरकारी ह्याच्यामध्ये नाही. वैयक्तिक अंकुश कावळे या आडनावाचं सांगतो मी तुम्हाला, मी माझ्या नातेवाईकांचं सांगत नाही.
तुम्हाला न्याय पाहिजे म्हणजे आता कशा स्वरूपाचा न्याय पाहिजे?
मला त्यांच्यावर कडक कारवाई पाहिजे मॅडम. माझी आबरू गेलेली आहे, ती त्यांच्या माफी मागण्याने माझी आबरू परत येणार नाहीये, माझ्या पत्नीची आबरू परत येणार नाहीये, माझी मानहानी झालेली, मी त्यांच्या विरोधात लिगल कोर्टामध्ये जाणार आहे आणि त्यांच्या विरोधात मानहानीची केस दाखल करणार
केला होता की आता याच्यावरती मी आता मला मानसिक त्रासाला मी कंटाळून मी माझ्या पत्नीला सोडायचा विचार तुम्ही केला होता असा, तर आता त्याच्यावरती तुमचं मत काय आहे?
आहे. सरकार हे मायबाप
कारण तुमच्याकडे आता सगळी पिक्चर आता तुमच्याकडे सगळा क्लिअर झालेला आहे, त्याचा दोष नाहीये त्याच्यामध्ये. आता याच्यावरती तुमचं काय मत आहे?
मॅडम, त्यांचा दोष नाही असं म्हणता येणार नाहीये. आपण अजून न्याय आम्हाला भेटलेला नाहीये. ज्यावेळेस न्याय भेटेल आणि त्या ठराविक निर्णयावर येईल की ह्यांनी ते फोटो दिलेले नाहीयेत, त्यावेळेस हे पिक्चर पूर्ण क्लिअर होईल. दुसरी गोष्ट, जे केंद्रामध्ये पण भाजपचं सरकार आहे, महाराष्ट्रामध्ये पण भाजपचं सरकार आहे, मायबाप जनतेला ते कसा न्याय देतात हे बघणं सगळ्यात महत्वाचं आहे. जर ते त्यांच्याकडनं जर मला न्याय भेटला ना, मी डिवोर्स नाही देणार, नाही भेटला मी डिवोर्स देणार आणि फारकत घेऊन टाकणार. ह्याच्या सर्वस्व जबाबदार सरकार, आमदार आणि ती कंपनी असेल.
त्या विषयाला अन्य वाचा फोडणार आहे. तमाम चळवळीतल्या ज्याही महिला असतील आमच्या, आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन व मोर्चे काढणार आहोत. आणि जे सिद्धार्थ शिरोळे आहे भडे, असं वक्तव्य केलेलं आहे की यांच्यावर 420 सारखे गंभीर गुन्हे दाखल आहे, त्यांनी खुलासे करून द्यावे, अन्यथा भीम आर्मी आझाद समाज पार्टी त्याच्या बंगल्यासमोर उभा राहून बेमुदत आंदोलन करणार आहोत. पूर्ण महाराष्ट्रभर याची दखल घेण्यात येणार.